नमस्कार, आज आपण बघतोय ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी. तर त्यासाठी एक वाटी तुरीचेदाणे घेतले मी, लसूण, त्यानंतर दोन हिरवी मिरची, कांदा, टमॅटो आणि कोथिंबीर. तर सगळ्यात आधी आपण तुरीचेदाणे भाजून घेऊया. तर थोडंसं तेल टाकायचं आहे तव्यावर, त्याचबरोबर तुरीचेदाणे टाकायचे आहे, त्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची हे पण छान भाजून घ्यायचं पाच ते सहा मिनटं मीडियम फ्लेमवर. तर आता हे भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी आपण काढून घेऊया. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व काही टाकायचं, त्याचबरोबर थोडी कोथिंबीर टाकून हे बारीक करून घ्यायचं पाणी न घालता. आता फोडणीसाठी आपण एका कढईमध्ये तेल टाकूया. दोन मोठे चमचे मी तेल टाकलेलं आहे. तर तेल थोडं गरम झालं की यामध्ये आपण थोडीशी मोहरी घालणार आहे. मोहरी छान तडतडली तर आपण यामध्ये जिरं टाकूया. जिरं पण छान फुललं आहे तर बारीक चिरलेला एक कांदा टाकलेला आहे. कांदा छान परतून घ्यायचा. त्यानंतर टाकायचं आहे टोमॅटो. टमॅटो पण छान मऊ शिजून घ्यायचा आहे. त्यानंतर काही मसाले, तर हळद थोडी टाकली आहे. त्यानंतर धने पावडर, लाल तिखट आणि मी इथं घेतला आहे किचन किंग मसाला, तर आमटीला छान चव येणार म्हणून. तर मसाले चांगले तेलामध्ये परतून झाल्यानंतर आपण जे वाटण बनवलेलं आहे तुरीच्या दाण्यांचं ते यामध्ये थोडंसं परतवून घ्यायचं. आणि मी आधीच गरम पाणी करून ठेवलं होतं भाजीसाठी, तर मग ते टाकायचं यामध्ये. तर आपल्याला आमटी खूप पातळ नाही बनवायची आहे, त्यासाठी मी थोडंसं पाणी टाकलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि सात ते आठ मिनटं याला छान मध्यम वातीवर शिजवून घ्यायची. तर आता आमटी आपली छान तयार झाली आहे, बघू शकता छान शिजली आहे आणि कन्सिस्टन्सी पाहू शकता आमटीची. तर अशी मी दाटसरच ठेवली आहे, खूप जास्त पातळ नाही केली. तर ही तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकता. recipe आवडली असेल तर लाईक करा.